आणि आता बातमी आहे भाजपनं केलेल्या कारवाईची. भाजपने प्रणिती शिंदेंविरोधात निवडणूक आयुक्तांकडे तक्रार केली आहे. पुलवामा हल्ल्याप्रकरणी प्रणिती शिंदेंनी केलेल्या विधानाप्रकरणी ही तक्रार दाखल करण्यात आली आहे. प्रणिती शिंदेंनी पुलवामा हल्ल्याबद्दल केलेलं विधान हे देशाची बदनामी करणारं असल्याचा आरोप आरोप करत गुन्हा दाखल करण्याची मागणी भाजपकडून करण्यात आली आहे. दरम्यान प्रणिती यांनी पुलवामाबद्दल काय विधान केलं होतं आपण पाहूया.
जेव्हा त्यांना कळतं ना की त्यांची बाजू कमी आहे आणि आपली जास्त आहे, तेव्हा लास्टमध्ये त्यांना काय मिळालं नाही तर जातीमध्ये तेढ निर्माण करतात. सावध राहा. हात जोडून विनंती करते, ही त्यांची पद्धतच आहे. मागच्या वेळेस पण पुलवामा घडवलं, त्यांचे अधिकारी म्हणाले घडवलं, घडलं नाही. आणि कसं घडवलं? आपल्या जवानांच्या रक्तावर. वा, एवढं जर खालच्या पातळीला जाऊ शकतात तर आता तुम्हाला त्यांची मानसिकता कळली पाहिजे.